बांधवांना नमस्कार.
पाटील, एक मिनिट.
मी एक अ, हिंदू महिला म्हणून अ, म्हणजे बोलत आहे.
मोठे बोला.
आता कसं की आपल्या हिंदूंवरती जे होणारे अत्याचार आहेत तर ते अगदी निंदनीय आहेत. अगदी लहान मुलांपासून अगदी अ, महिला आहेत तर त्या अगदी वयस्कर आहेत, त्यांच्यावरती पण अत्याचार झालेले आहेत. जी गोमाता आपल्या हिंदूंसाठी पूजनीय आहे, तेहतीस कोटी देवता आहे, तर त्या गोमातेवरती पण अत्याचार केलेले आहेत. तर गोमाता कशी की काही सुद्धा करत नाहीये ह्या म्हणजे ह्या बांधवांना, तरी पण त्या गोमातेविषयी इतका अ, म्हणजे अन्याय आणि इतका राग का? जी गोमाता आपल्या हिंदूंसाठी पूजनीय आहे तिचे पण हालहाल करून मारलेले आहेत. आम्हा सर्व बांधवांचं एकच म्हणणं आहे आणि आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब आणि आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे सी एम मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे एकच मागणी आहे, लवकरात लवकर हिंदू राष्ट्र निर्माण व्हावे आणि आपल्या हिंदू जनतेचे रक्षण व्हावे, हीच आम्ही सर्व बांधवांतर्फे आणि भगिनींतर्फे आम्हा सर्वांची मागणी आहे. आणि ही मागणी लवकरात लवकर शासनाने मान्य करून हिंदू राष्ट्र घोषित करावे, हीच आमची मागणी आहे. जय ती जय तू, जय तू जय तू, जय तू जय तू, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
हर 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 हिंदू एकतेचा, भारत मातेचा.
जय शिवाजी, जय भवानी, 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 जय शिवाजी.
जय श्रीराम,
जय श्रीराम. बांगलादेशमध्ये होणारा अत्याचार थोडा वेळ बाजूला ठेवा, पण जर येणाऱ्या काळात भारतातील मुसलमानांची परिस्थिती वाढली, संख्या वाढली, तर हे अत्याचार जे आता तुम्ही दुसऱ्यांवर बघतात, येणाऱ्या काळात हे आपल्या होणार आहेत, हे शंभर टक्के सत्य. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता जर जागा नाही झाला तर आयुष्यात तुम्ही कधी जागा होऊ शकत नाही. त्यासाठी ही बांगलादेशचा विषय, हजारो किलोमीटरचा विषय किंवा ते हिंदू आपले कोणच लागत नाही. सध्या असे हिंदू बाकीचे वागतात. हिंदूंना स्वतःची अस्मिता राहिली नाहीये, हे शंभर टक्के सत्य. म्हणजे हिंदू विचार करा, त्या गाझामध्ये त्या इस्रायल इस्रायलने त्या जिहादी मुसलमानांची चिंता केल्या. आज फलटण सहित महाराष्ट्र सहित हिंदुस्थानात हजारो जणांनी स्टेटस ठेवले का तर मानवतेचं रक्षण करा. पण ज्यावेळेस वेळ हिंदूंवर येते त्यावेळेस सगळ्यांची मानवता मरते का? हा प्रश्न मला सगळ्यांना विचारायचा आहे. आज मोठे मोठे स्टार ऑल आईज अँड राफा म्हणून सगळीकडे ट्रेंड चालता चाललेला. बांगलादेशमध्ये हजारो हिंदू मेले, महिलांवर बलात्कार झाले. जे मोठे पैशाच्या मागे लागले त्यांना तर खास करून सांगणे, तुम्ही जर आज धर्मासाठी वेळ दिला नाही, येणाऱ्या काळात तुमचे पैसे सगळे हे जे जिहादी लोक आहेत ना, हे जिहादी लोक वापरणार आहेत. एवढंच सांगतो, येणाऱ्या काळात हिंदूंच्या पाठीमागे उभा राहावा. उभा राहा येत नसलं तर ज्या संघटना हिंदू धर्माचं कार्य करतात त्यांना पाठबळ द्या. पण ही वेळ माझ्यावर येऊ नये त्यासाठी किंवा येणार नाही त्या भ्रमात कुणीच राहू नका. जय भवानी.
जय श्रीराम. आज पहिल्या प्रथम महाराजांना वंदन करून सांगते की बांगलादेशमध्ये होत असलेला आमचा महिलांचा अत्याचार अजूनही आपल्या महिला जागृत झालेल्या नाहीये. कित्येकांना मी आज व्हिडिओ दाखवल्यानंतर त्या महिला आपल्यामध्ये सामील झालेल्या आहेत. त्यांना आपल्या हिंदूंवर होत असलेल्या अत्याचार अत्याचार हा आपल्या बऱ्याच प्रमाणामध्ये फक्त मोबाईलच्या माध्यमातून दर्शवला जातो, टी व्ही माध्यमातून दर्शवला जात नाही, पेपरमधून त्याचा विशेष उच्चार होत नाही. त्यामुळे अजूनही हिंदू निद्रस्त आहे असं वाटतो. कित्येक जणांना बांगलादेश म्हणजे काय हे देखील माहीत नाहीये, हा अत्याचार का सुरू झालाय हे देखील माहीत नाहीये. ही लपवाछपवी सरकारनी बंद करावी. आमच्या महिलांवर होत असलेले अत्याचार, आमच्या देवांवर होत असलेले एक प्रकारचे अत्याचारच आहेत. आमच्या इस्कॉन मंदिरवर झालेला अत्याचार आहे, असे अत्याचार आमच्या मंदिरांवर होऊ नयेत, आमच्या महिलांवर होऊ नयेत. अगदी लहान मुलं सुद्धा त्यांनी सोडलेली नाहीये, छोट्या छोट्या मुलांना पण फाशी दिलेली आहे. आज जर आपण सगळेजण धर्माच्या छत्राखाली एकत्र आलो नाही तर महाराजांनी दिलेली जी आपल्याला शिकवण आहे की आपल्या गोट्यातील गाय आहे, देवळा प-, मंदिरातील परमेश्वर आहे आणि उमऱ्यामधली जी माय आहे ती जर सगळीकडे सुरक्षित राहिली तर आपलं सगळीकडे हिंदू राष्ट्र व्हायला वेळ लागणार नाही. यासाठी सर्व हिंदूंनी एकत्र यावं आणि मोदी सरकारकडे माझी कळकळून एवढीच मागणी आहे की त्यांनी आपल्याला आपल्या ह्या विनंतीचा नक्की विचार करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज अ, बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अनन्य अत्याचार होत आहेत, म्हणून आज आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये या जो काय हिंदूंवरती अन्याय अत्याचार होतोय त्याचा निषेध व्यक्त करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये एकत्रित येऊन निषेध करण्यामागचा एकच हेतू आहे की ज्या पद्धतीनं साडेतीनशे वर्षापूर्वी मोगलांचं राज्य आलं आणि जी मोगलाई चालू झाली तशीच मोगलाई शेकडो वर्ष झालं इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान, आता आता बांगलादेश आणि काश्मीरमध्ये पर्यंत येऊन पोहोचली. काही दिवसांपूर्वी काश्मीर फाईल्स हा पिक्चर आला, तो काही लोक म्हणत होते की तो प्रोपागंडा आहे. मग आता उघड्या डोळ्यांनी बघा, जे काय आज बांगलादेशमध्ये चाललंय ना ते उघड्या डोळ्यामध्ये बघा आणि सगळ्या हिंदूंनी जागृत व्हा. आपण एक आहोत तर सेफ आहोत, एवढं लक्षात ठेवा. जास्त काही बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रीराम.
इस्कॉनचं नाही.
भारताप्रमाणेच बांगलादेशात अमर अकबर अँथोनी राहत होते. जेव्हापासून अकबरची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली तेव्हापासून सगळ्यांनी मिळून जसं तुम्ही आम्ही राहतोय असं सगळं तिथं होतं. पण आता काय झालंय, हे हिंदू मुस्लिम बाय बाय म्हणणारे तिथं बी होते आपल्यासारखेच, शांत शंडासारखे जीवन जगत होते हिंदू. आज त्यांच्याच त्या बाईंनी त्यांना घरादाराच्या ज्यांचे चार चार मजले बंगले होते, चारशे चारशे एकर जमिनी होत्या, अशा हिंदूंना राहत्या आपल्या अंगावल्या कपड्यानिशी त्यांना तिथनं हाकलून लावलं. त्यांच्या ज्या माता भगिनी घरातल्या होत्या त्यांच्या आबरू लुटल्या, त्यांना धर्मांतरित केलं आणि ह्यांना एकतर जीवा मारलं नाहीतर तिथनं हाकलून लावलं. आपल्या सरकारनं ह्याचा काहीतरी ह्याच्यावर निर्णय घ्यावा आणि आपले जे हिंदू आहेत, जे निद्रिस्त हिंदू आहेत, त्यांनी ह्याच्यापासून काहीतरी बोध घ्यावा आणि आत्तापासूनच हा धोका ओळखावा. देव देश धर्माबद्दल आपलं जे प्रेम आहे ते आपल्या सहभागातून, या कार्यक्रमातून, अशा कार्यक्रमातून व्यक्त व्हावं आणि आपल्या धर्मावर जी संकट येणार आहेत ते थांबवण्याचा निदान प्रयत्न तरी करावा. जय श्रीराम.
चाळीस वर्षापूर्वी याच बांगलादेशची अवस्था अत्यंत वाईट होती आणि भारतातीलच त्यावेळेचे पंतप्रधान यांनी बांगलादेशला सहकार्य केले आणि लाखो माणसं आपली भारतातली म्हणजे वाईट अवस्थेत म्हणजे काही त्यांचे खून झाले किंवा आत्महत्या झाल्या त्यांच्यासुद्धा. अशा बांगलादेशला भारत देशाने सहकार्य केलेले आणि आपल्यामुळं बांगलादेशची निर्मिती झाली आणि त्या बांगलादेशमध्ये असणारे आपले हिंदू आज या हिंदूंना बांगलादेशमधले मुस्लिम समाज अत्यंत वाईट अवस्थेत त्यांचे खून करणे, त्यांच्यावर अत्याचार करणे अशा पद्धतीचे अनेक वाईट अवस्था बांगलादेशच्या हिंदूवर झालेले आहे. हा अत्यंत निषेधार्ह प्रश्न आहे किंवा निषेधार्ह समस्या आहे. तर त्या संदर्भात या देशातील पंतप्रधानांनी लक्ष घालून या बांगलादेशवर बांगलादेशमधल्या हिंदूंवर जो अन्याय होतोय, अत्याचार होतोय, त्या बाबतीत कुठला तरी निर्णय घेणं गरजेचं आहे. मी या ठिकाणी बांगलादेशमधील मुस्लिमांचा निषेध करतो.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. बांगलादेशी धर्मांध युन्नुस सरकारचा, बांगलादेशी धर्मांध युन्नुस सरकारचा. गेल्या ऑगस्ट महिन्यापासून हिंदूंवर अनन्वित अत्याचार होत आहेत. त्याच्यामध्ये कालच्या बातम्यांमध्ये असं समजलं की स्वतः बांगलादेशी सरकारने अठ्ठ्याऐंशी घटना घडलेल्याचं कबूल केलेलं आहे आणि अठ्ठ्याऐंशी घटनांमध्ये बऱ्याच हिंदूंवर अनन्वित अत्याचार झालेले आहेत. त्या ठिकाणी मुसलमान एकतर जो आहे तिथं आत्ता सध्या पीडित आहे आणि बरेच बाकीचे पंथ असतील, धर्म असतील, त्यांच्यावर अन्याय अत्याचार होत आहे. तर त्याचा निषेध करण्यासाठी आजचा हा मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे आम्ही आज या ठिकाणी मागणी करतो की फलटणमध्ये देखील जे बांगलादेशी घुसखोर इथं आलेले आहेत त्याची पोलिसांनी चौकशी करावी आणि ते बांगलादेशी घुसखोर लवकरात लवकर फलटणमधून आणि ते भारतामधून बाहेर हाकलून द्यावेत अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 हर.
चला, जय श्रीराम, जय जय श्रीराम. आज आपण सगळे हिंदू बंधू भगिनी इथं जमलेलो आहोत बांगलादेशचा निषेध करायला. बांगलादेशमध्ये सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे हिंदूंवरती अन्याय अत्याचार झाला आहे, महिलांवरती अन्याय अत्याचार केलेला आहे. त्या ठिकाणी सर्वात दुःखद गोष्ट म्हणजे मंदिराची तोडफोड केली आहे. प्रभू श्रीकृष्णाचे मंदिर तोडलेलं आहे. तिथं काम करणारे प्रभूजी, माताजी यांना मारहाण केली, त्यांना अटक केलंय. आणि सगळ्यात भयंकर गोष्ट म्हणजे त्यांना सोडवण्यासाठी जे वकील गेलेत तो वकिलांनाही मारहाण केली आणि आता त्या ट्रीट I C treatment घेतात. म्हणजे एवढे सगळे घटना घडतायत त्याचा निषेध म्हणून आपण सगळे एकत्र आलो आहे. आपण सरकारला विनंती करणार आहे की लवकरात लवकर ॲक्शन घ्या, आपल्या हिंदूंना सुरक्षित पोचवा आणि लवकरात लवकर लवकर बांगलादेश कारवाई करा. नाहीतर आमची एकच मागणी आहे की बांगलादेश हा अखंड भारताचा तुकडा आहे, आम्हाला परत द्या. बांगलादेश हा अखंड भारताचा तुकडा आहे, आम्हाला परत द्या. बांगलादेश हा आमचा भारताचा अखंड तुकडा आहे, आम्हाला परत मिळाला पाहिजे.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. बोला.
जय श्रीराम, जय श्रीराम.